नमस्कार, मी कवी उदय शिरोळकर, मुक्काम पोस्ट शिरोळ, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथून. अं, माझ्या अनेक कवितापैकी एक नवीन कविता म्हणजेच नवे वर्ष नव्या कविता, कोण होणार महाराष्ट्राचा महाकवी या स्पर्धेसाठी मी माझी एक नवीनच कविता आज सादर करतोय. ज्या कवितेचा जन्म मला वाटतंय आजच झालाय, एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस. आणि ही कविता सादर करताना मला खूप आनंद होतोय, कारण ही कविता थोडीशी विनोदी ढंगाची पण मार्मिक आहे. निश्चितच तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा करतो आणि जर आवडली तर निश्चितच मला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद. कवितेचं नाव आहे हाफ तिकीट बायको माझी. ती कधीतरी पडायची घराबाहेर, ती कधीतरी पडायची घराबाहेर, आता सारखंच बाहेर पडू लागली, आता सारखंच बाहेर पडू लागली. दूरचं पाहुणं माहेरच्या आठवणी तिला पुन्हा पुन्हा होऊ लागली. दूरचं पाहुणं आणि माहेरच्या आठवणी तिला पुन्हा पुन्हा होऊ लागली. हाफ तिकीट बायको माझी दुनियासारी फिरू लागली. हाफ तिकिटात बायको माझी दुनियासारी फिरू लागली. अहो बरं झालं तिकीट हाफच मिळालं, अहो बरं झालं तिकीट हाफच मिळालं. जर पूर्ण सवलत दिली असती, जर पूर्ण सवलत दिली असती तर दहा रुपयाचा बिस्किट पुडा आणायला वीस किलोमीटर गेली असती. तर दहा रुपयाचा बिस्किट पुडा आणायला वीस किलोमीटर गेली असती. माझ्यासह शासनाच्या सवलतीचा फायदा घेऊ लागली, माझ्यासह शासनाच्या सवलतीचा फायदा घेऊ लागली. मी रेल्वेनं आणि ती एस टीनं, मी रेल्वेनं आणि ती एस टीनं पैशाची बचत होऊ लागली, पैशाची बचत होऊ लागली. जिथं डिस्काउंट ऑफर, जिथं डिस्काउंट ऑफर आणि एकावर एक फ्री, जिथं डिस्काउंट ऑफर आणि एकावर एक फ्री, तिथंच शॉपिंग करू लागली. हाफ तिकीट बायको माझी दुनियासारी फिरू लागली. हाफ तिकीट बायको माझी दुनियासारी फिरू लागली. अहो कुठं गुजरात कुठं दिल्ली, अहो कुठं गुजरात कुठं दिल्ली, कोंबडीची पिल्ली मांजरानं खाल्ली, कोंबडीची पिल्ली मांजरानं खाल्ली. मुंबई सोडून बायको आमची गुजरातमध्ये फिरायला चालली, मुंबई सोडून बायको आमची गुजरातमध्ये फिरायला चालली. म्हणाली मुंबईत आता काय आहे, म्हणाली मुंबईत आता काय आहे, प्रगती गुजरातचीच होऊ लागली. हाफ तिकीट बायको माझी दुनियासारी फिरू लागली.
एक दिवस मला म्हणाली एक दिवस मला म्हणाली तुम्ही पण करा की प्रगती, आणा की चार चाकी गाडी. तुम्ही पण करा की प्रगती, आणा की चार चाकी गाडी. पडा की राजकारणात आणि बांधा की बंगला माडी. पडा की राजकारणात आणि बांधा की बंगला माडी. मी म्हटलं नको बंगला माडी आणि चार चाकी गाडी. मी म्हटलं नको बंगला माडी आणि चार चाकी गाडी, पाठीमाग लागल ईडीची गाडी. पाठीमाग लागल ईडीची गाडी. ती म्हणाली हं, लागलं तर लागून दे की, त्याला काय एवढं भ्यायचं. ती म्हणाली लागलं तर लागून दे की, त्याला काय एवढं भ्यायचं. लईच भ्या वाटलं तर कमळाबाईच्या घरात घुसायचं. लईच भ्या वाटलं तर कमळाबाईच्या घरात घुसायचं. अहो खरं खोटं देव जाणं भलतं सलतच बोलू लागली. खरं खोटं देव जाणं भलतं सलतच बोलू लागली. हाफ तिकीट बायको माझी दुनिया सारी फिरू लागली. हाफ तिकीट बायको माझी दुनिया सारी फिरू लागली. ती प्रवासात आणि मी घरात. ती प्रवासात आणि मी घरात. माझे कामाचे खाडे पडू लागले. माझे कामाचे खाडे पडू लागले. हिचे मात्र दौऱ्यावर दौरे दोन दिवसाला वाढू लागले. हिचे मात्र दौऱ्यावर दौरे दोन दिवसाला वाढू लागले. अहो टेबलावरचा साहेब मी दोन्ही भांडी करायला लागलो. अहो टेबलावरचा साहेब मी दोन्ही भांडी करायला लागलो. मजबुरीनं पोराबाळांचं सुद्धा सारं काही धुवायला लागलो. मजबुरीनं पोराबाळांचं सुद्धा सारं काही धुवायला लागलो. अहो गल्लीमधली पोरं टार मला सगळी चिडवायला लागली. अहो गल्लीमधली पोरं टार मला सगळी चिडवायला लागली. हाफ तिकीट बायको माझी दुनियासारी फिरू लागली. हाफ तिकीट बायको माझी दुनियासारखी फिरू लागली. बसमध्ये फुल गर्दी, उभी राहून प्रवास करतो म्हणाले. बसमध्ये फुल्ल गर्दी, उभी राहून प्रवास करतो म्हणाली. आधीच पन्नास टक्केच्या वर वलडून गेलं या. आधीच पन्नास टक्केच्या वर वलडून गेलं या. बसायचं आरक्षण आता नको म्हणाले. बसायचं आरक्षण आता नको म्हणाली. हाफ तिकिटात बायको माझी सुखरूप माझ्या घरी आली. हाफ तिकिटात बायको माझी दुनिया सारी बघून आली. दुनिया सारी बघून आली. धन्यवाद.